श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. देवाला कधीच सांगू नका तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणींना सांगा माझा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. येत्या 10 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि त्या निमित्ताने प्रत्येकजण काही ना काही सेवा हे करत आहेत आणि ती सेवा ही फलदायी ठरत असते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते आणि आपली जी पण कठीणातील कठीण इच्छा आहे ती सुद्धा या काळामध्ये पूर्ण होते. फक्त आपल्याला जी पण सेवा करायची आहे ती पूर्ण मनोभावे करायची आणि श्रद्धेने करायची आहे. आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत या एक झाडाची सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराज व दत्तगुरूंचे कृपा आशीर्वाद मिळतील व आपल्या आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या अडचणी किंवा संकट येणार नाही. तर ते कोणतं झाड आहे आणि त्या झाडाची आपल्याला कशा रीतीने पूजा करायची, सेवा करायची आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप नष्ट होतात व इच्छित फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आपण वटवृक्ष किंवा औदुंबराच्या झाडाची, म्हणजे ह्या दोन्ही झाडांपैकी कोणत्याही एका झाडाची जी पूजा आणि सेवाही करायची आहे. तर या सेवेकरता आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लागणार आहे. आता दिवा जो आहे तुम्ही कणकेपासून तयार करू शकतात, कारण सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ दिवा म्हटलं तर कणकेचा. जर तुम्ही आवर्जून कणकेचा दिवा बनवून घेऊन जाऊ शकले तर उत्तम आहे. काही कारणास्तव तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेऊन घेतली तरीही चालणार आहे. तर ह्या दिव्यामध्ये जे आहे आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घातलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ जाताना काही वस्तू आपल्याबरोबर घेऊन जायच्या. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला हळद कुंकू आपल्याबरोबर घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एका तांब्याच्या कळशामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 अखंड अक्षदा घ्यायच्यात. पुन्हा एकदा सांगते, 3 अखंड आपल्याला अक्षदा घ्यायच्यात, त्या कुठे तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. आणि त्या अक्षदांना आपल्याला थोडंसं पिवळं करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्या अक्षदांना आपल्याला पिवळं करून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला 3 फुलं देखील घेऊन जायची आणि ही फुलंसुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाची घेऊन जायची आहेत. आता पिवळ्या रंगाची फुलं म्हटली तर तुम्ही पिवळ्या झेंडूची फुलं घेऊन गेले तरीही चालणार आहे किंवा इतरही कोणती पिवळ्या रंगाची फुलं आहेत ती तुम्ही घेऊन गेले तरीही चालणार आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला साहित्य सांगून देते. आपल्याला एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे, त्याचबरोबर 3 पिवळी फुलं घेऊन जायची, 3 पिवळ्या अक्षदा घेऊन जायच्यात, हळद कुंकू घ्यायचं आणि एक तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आणि हे सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्याला. आपल्या इथे जिथे पण औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं, एखाद्या मंदिराजवळ असेल किंवा तुमच्या अवतीभोवती जिथे पण औदुंबराचं झाड असेल त्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. औदुंबराच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला जे आपण एका तांब्यामध्ये जल घेऊन गेलेले ते जल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण जो शुद्ध तुपाचा दिवा घेऊन गेलेले आहेत तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा झाडाजवळ. पण जो दिवा आपण ठेवणार तो डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही आहे, थोड्याशा अक्षदा ठेवायच्यात किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्यात आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद आणि कुंकूसुद्धा अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ज्या आपण 3 अक्षदा घेऊन घेतलेल्या आहेत त्या आपल्याला अर्पण करायचे. अर्पण करताना आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणून अर्पण करायचे आहेत. आणि ह्या अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. इच्छा बोलताना मनोभावे आपल्याला बोलायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, औदुंबराच्या झाडाला दोन्ही हाताने आपल्याला स्पर्श करायचा आणि स्पर्श करून आपल्या मनातली जी पण इच्छा आहे ती आपल्याला बोलायची आहे. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा तुमच्या घराबद्दल, तुमच्या मुलांबद्दल, पतीबद्दल, व्यवसाय, नोकरी किंवा इतरही कोणत्या तुमच्या आजारांबद्दल असेल तर ज्या पण तुमच्या इच्छा आहेत त्या आपल्याला औदुंबरा झाडाजवळ बोलायच्या आहेत. आणि जेव्हा आपण आपली इच्छा बोलणार असतील तेव्हा आपल्याला मनामध्ये सकारात्मकता असावी, म्हणजे माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची, माझी भरभरून अशी प्रगती होणार आहे आणि माझी कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 3 प्रदक्षिणा घालायच्यात. प्रदक्षिणा घालताना सुद्धा आपल्याला निरंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत जे आहे ह्या 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
आता ही जी आपण सेवा करणार त्यावेळेस आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जेव्हा ही आपण सेवा करत असेल तेव्हा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. मनोभावे पूर्ण श्रद्धेने आपल्याला सेवा ही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ जाताना आवर्जून थोडीशी साखर किंवा खडी साखर घेऊन जायची आहे, कारण औदुंबरच्या झाडाखाली खूप प्रमाणामध्ये मुंग्या असतात आणि आपल्याला ही साखर जी आहे ती मुंग्यांना खायला द्यायची आहे. तर आपल्याकडनं केलेलं हे एक प्रकारचं अन्नदान असतं आणि सर्व दानांमध्ये श्रेष्ठ दान हे अन्नदान असतं. आणि ज्या गोष्टी स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे त्यामध्ये अन्नदान सुद्धा येतं. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला जेव्हा पण अन्नदान करायची संधी मिळेल ती आवर्जून आपल्याला तेव्हा अन्नदान हे करायचं आहे. आणि जर तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला नाही शक्य झालं तर थोडीशी साखर ही आपण केव्हाही मुंग्यांना खायला देऊ शकतो, ती सुद्धा अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. आता ही सेवा तुम्ही किती दिवस करू शकतात, तर तुम्ही 21 दिवस ही सेवा करू शकतात. जर तुम्हाला 21 दिवस ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही 7 दिवस ही सेवा करू शकतात. आणि जर तुम्हाला 7 दिवस सुद्धा ही सेवा करणं शक्य नसेल, काही कारणास्तव नाही जमत असेल, तर किमान 3 दिवस तरी तुम्हाला ही जी सेवा आहे ती करायची आहे. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ जाणार आहे तेव्हा हे सर्व साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आणि ह्याच पद्धतीने तुम्हाला औदुंबर वृक्षाची सेवाही करायची आहे. आता जर तुम्ही 3 वेळा ही सेवा करणार असतील तर तिन्ही वेळाला तुम्ही जातील तेव्हा हे सर्व साहित्य तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तिन्ही वेळेला तुम्हाला तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती औदुंबर वृक्षाजवळ बोलायची आहे. आता ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्या दत्तगुरु महाराजांना म्हणायचं आहे की तुम्ही पण माझ्याबरोबर चला. असं बोलल्यामुळे जे दत्तगुरु महाराजांची सुद्धा आपल्यावर भरभरून कृपाही होत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळ मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशी रुद्र केल्या असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतात. अजून औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.